आगतम स्वागतम सुस्वागतम. आज दिनांक 26 डिसेंबर 2024 गुरुवार रोजी आयोजित केलेल्या 52व्या विज्ञान प्रदर्शनामध्ये महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे राज्य सचिव, Jija Mata संकुलाचे राष्ट्रपती
Keep warm all day in the cold winter months like a bear.
स्वागतम सुस्वागतम हा माना, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप आले या नगरा.
हे विज्ञान प्रदर्शन तुमच्यामुळे चाललंय म्हणून.
Say hibernation, evaporation, gravity, and metamorphosis. Evaporation happens fast. It starts like a puddle, but it doesn't last. The sun comes out and it heats to steam, but you can't see what seems to be evaporation. Evaporation, evaporation. Say hibernation, evaporation, gravity, and metamorphosis. Gravity is a special force. It holds everything very close to the earth, just like a magnet pulling down to the ground. And what goes up must come down. Must come down. Say hibernation, evaporation, gravity, and metamorphosis.
Meditation.
Metamorphosis is coming soon for the caterpillar and his cocoon. He changes to a butterfly. I don't know, do you know why it happens? Metamorphosis, say hibernation, evaporation, gravity, and metamorphosis.
2-3 litre पाणी, 4 litre पाणी पोटात गेलं पाहिजे. हाच हेतू आमचा दाखवण्याचा आहे की
Science is a part of our everyday lives. Wonderful surprises right before your very eyes. Science. Science.
पाहिजे की नाही, तर असलंच पाहिजे.
Let us know what's your favorite part of the science song.
या देशात युद्धासाठी येणारं 70% साहित्य हे बाहेरच्या देशातून मागवलं जातं आणि फक्त आणि फक्त 30% साहित्य हे आपल्या देशात तयार केलं जातं.
Or metamorphosis? Let us know in the comment section below.
मला माझा स्वप्नातील Bharat हा मेड इन चायना नाही, तर made in India हवा आहे.
You can get the science song on Children Love to Sing and Dance in CD or full CD download at www.learningstationmusic.com.
स्वप्न पाहते मी 21व्या शतकाची. स्वप्न पाहते मी 21व्या शतकाची, विज्ञान आणि तंत्रज्ञानाने परिपूर्ण विकसित माझ्या भारताची, परिपूर्ण विकसित माझ्या भारताची.
See the video playlists playing? You can view them just by clicking.
तसेच माझ्या स्वप्नातील भारत हा स्वतःच्या रक्षणासाठी समर्थ असेल, स्वतःचे रक्षण करण्यासाठी सक्षम असेल.
Please become a Learning Station friend and click on the big red and green subscribe button. Follow us on Pinterest and Twitter and like us on Facebook.
दारुगोळा असो, लढाऊ विमाने असो, युद्ध नौका असो, एखाद्या युद्धासाठी तयार केल्या जाणाऱ्या सगळ्या गोष्टी, सगळे शस्त्रे हे आपल्या भारतातच तयार केले जातील, ज्यामुळे आपल्या भारतातील प्रत्येक नागरिकांना जास्तीत जास्त रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील आणि शिवाय तंत्रज्ञानाला चालनाही मिळेल. मला असे वाटते, जर भारताला विकसित वाटचाल करायची असेल तर भारताने विज्ञान आणि तंत्रज्ञान यांच्या विकासावर अधिक भर दिला पाहिजे. माझ्या स्वप्नातील भारत देशाचं तंत्रज्ञान हे कुठल्याही संकटाला किंवा कुठल्याही आव्हानाला पेलण्यासाठी सक्षम असेल. Biotechnology, nano technology, artificial intelligence या सर्व क्षेत्रात माझ्या स्वप्नातील भारत हा अग्रस्थानी असेल. फक्त टेक्नॉलॉजीजमध्ये नव्हे, तर अवकाश संशोधन क्षेत्रातही माझ्या स्वप्नातील भारत हा प्रगतीपथावर असेल. माझ्या स्वप्नातील भारतात महिलांवर होणारे अत्याचार, क्रूरता यांना थाराच नसेल, कारण माझ्या स्वप्नातील भारतातील प्रत्येक व्यक्ती हा सुजाण आणि स्वावलंबी झालेला असेल, यात शंकाच नाही. तसेच आर्थिक क्षेत्रातही माझ्या स्वप्नातील भारत हा अग्रस्थानी असेल आणि देशाची अर्थव्यवस्था आदर्श अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाईल. म्हणून पुन्हा एकदा माझ्या भारताला सोन्याची चिडिया असं म्हणून ओळखलं जाईल. परंतु सोन्याची चिडिया म्हणून ओळखलं जाणाऱ्या भारतात कोणतीही वस्तू ही इतर देशांपासून आयात केलेली नसेल. माझ्या स्वप्नातील भारत हा स्वदेशीचा पुरस्कार करणारा स्वावलंबी भारत असेल. माझ्या स्वप्नातील भारतात तंत्रज्ञान आणि विज्ञान याचबरोबर संस्कार, संस्कृती यांनाही तितकेच महत्त्वाचे स्थान असेल. माझ्या स्वप्नातील भारतात पुढारलेले तंत्रज्ञान आणि संस्कृती एकमेकांच्या हातात हात घालून चालतात. माझ्या स्वप्नातील भारतातील प्रत्येक नागरिक हा माणुसकी जपणारा असेल. माझ्या स्वप्नातील भारत हा महासत्ता आणि विश्वगुरु.
मोठ्याने.
फुफ्फुसाचे कार्य कशा प्रकारे चालतं? तर ज्यावेळेस आपण नाकावाटे प्राणवायू घेतो ना, तर वायुकोष्टकात येऊन रक्तात शोषण केलं जातं. तर आम्ही दोन लंग्स केलेले आहेत. तर उजवे फुफ्फुस आहेत ना, या उजव्या फुफ्फुसाचे तीन विभागात विभागांतर केलेले आहेत आणि डाव्या फुफ्फुसाचे दोन विभागात. तर जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा आकुंचन आणि शिथिलीकरण आणि जेव्हा सोडतो तेव्हा शिथिलीकरण असे आकुंचन आणि शिथिलीकरण पावतो.
वाहन चालकाकडे एक पर्याय असतो, त्यांनी या बाजूने तो जाऊ शकतो. तेव्हा बजर बंद होतो, खाली तो गेला, पण तरी त्यांनी ऐकलं नाही, तसं केलं नाही. आणि साईडला जास्त कुठे टायर पंक्चर होतात, मग त्याच जागी गाडी थांबते. मग तो ट्रक येऊन सहज गाडी बाजूला घेऊ शकतो. आणि या जागी
टेरेसवर जमा होतं, त्या टेरेसवरल्या पाण्याचा पुनर्वापर करता येतो आणि वीज निर्मिती करता येते. वीज निर्मिती करण्यासाठी ते पाणी जे बाहेर जातं ते पाणी टर्बाईनला येतं. आणि हे टँक आहे, ह्या टँकमध्ये ही टेरेसवरलं पाणी येतं आणि हे फिल्टर केलेलं आहे. इथं फिल्टरमध्ये ह्या टँकमधलं पाणी फिल्टरमध्ये येतं, फिल्टरचं पाणी ह्या टँकमध्ये येतं. ह्या टँकमध्ये झालेलं पाणी जमा ते मोटरद्वारे ह्या वरच्या जे रोज वापरतो ते त्या टँकमध्ये येतं. आणि ह्या टँकला एक किट केलेलं आहे की हा टँक फुल भरला की हा सायरन वाजणार, सायरन वाजला की टँकचं पाणी बंद होणार.
Everybody, this project is segregation of waste. The various type of segregation of waste: electrical waste, carbon waste, city waste, medical waste, mechanical waste, and city waste.
Good morning, everybody. My name is Mayur Janardan Kamble. My school name is Parashar Vidyalaya Pargaon Mane. This project name is segregation of waste. This object is understand that a waste identify categories depending on the biological, physical and chemical properties. Segregation of waste म्हणजे कचरा व्यवस्थापन. कचऱ्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. आता हे वेट वेस्ट, वेट वेस्ट म्हणजे ओला कचरा. हजार्ड हाऊस होल्ड वेस्ट म्हणजे घरातील असलेला कचरा.
इलेक्ट्रिकल वेस्ट म्हणजे विद्युत कचरा.
आयरन वेस्ट म्हणजे लोखंड असणारे कचरा. आता हे सगळे कचरे आहेत ना, ते वेगळे करून ते रिसायकल करू शकतो. म्हणजे जसं की वेट वेस्ट म्हणजे ओला कचरा, ओल्या कचऱ्याचा आपण खत तयार करू शकतो.
कचऱ्याच्या गाडीला दोनच डबे असतात, त्यापेक्षा चार डबे केले तर आपल्याला कचरा व्यवस्थापनासाठी JCB किंवा अन्य वस्तूंची गरज लागणार नाही.
तो ॲक्यूट अँगलच असेल. इथली इन्फॉर्मेशन आपण वरती करू शकतो, घरी सुद्धा प्रॅक्टिस करू शकतो. म्हणजे ॲक्यूट अँगल कोणता, राईट अँगल कोणता, जे आपण वहीवर ड्रॉ करतो ते आपण इथे दाखवू शकतो. तसंच मी मॅथ स्क्वेअर बनवले आहेत, त्यामध्ये
यायचो कॅम्पला, फुटबॉल खेळायला पण यायचो तिथं ग्राउंडवर.
हां, वाटणार का त्यांना? जाऊ दे. सांगा मला, नाहीतर तू वाजून जायचा.
तर मग ग्रीन LED लागते आणि पुढे जाते. आणि जर ह्याच्यात ओव्हरलोड जर असला तर ग्रीन LED लागते आणि रेड LED सोबत हे खाली पडतं पाणी. इथं
नंबर येतो. गाडी आली ना, RFID card आहे, इथं लावलं ना, गेटमधनं पास, म्हणजे पास भेटतो गाडी आत जायला. तर आपलं पार्किंग फुल आहे. जरी गाडी आली, हे ऑथोराईज RFID card आहे, हे जर परत ठेवलं तर पार्किंग is फुल दाखवतो. पार्किंग is फुल. आणि समजा चोर जर नाही का, तसं आपले कार्ड डुप्लिकेट कार्ड घेऊन आले ना, कार्ड आत यायचं म्हणले तर लावलं त्यांनी कार्ड, ॲक्सेस नाही देत. आणि ते वाजते सेन्सरला आणि ते पण दाखवतो बाबा. रेसिडेन्शियल एरियामध्ये नाही का जरा भांडणं असते पार्किंग.
तिथून जे वर्मी कंपोस्ट आहे.
तिथं आपलं गायांचं खत असतं ना, फर्टिलायझर, त्याच्यापासून बायोगॅस बनवलं जातो. बायोगॅस म्हणजे त्या बायोगॅसपासून इकडं तो चेंबरमध्ये आणलं जातो. चेंबरमध्ये अशी कटिंग केली जाते. कटिंग केल्यावर तिथं इलेक्ट्रिसिटी जनरेट केल्या, इलेक्ट्रिसिटी जनरेट केल्या ते.
आणि मग ते जे हे सगळं जे कटिंग आहे ते त्यामध्ये बॉइलिंग होतं, म्हणजे त्याचा गॅस येतो, परत तो घरामध्ये यूज होतो आणि ते पाणी प्युरिफाय होऊन
या गॅसचा CNG गॅस फ्युचरसाठी चांगलं आहे. Thank you.
हे काय आहे?
ही ना विषमुक्त शेती बनवली ही सगळी वनस्पती.
तयार होतो. आणि रांगोळी पावडर आणि
शेतात टाकल्याने जमिनीची सुपीकता वाढते, जमिनीचा पोत सुधारतो आणि रासायनिक खतं वापरण्याऐवजी सेंद्रिय खतं वापरल्याने आपल्याला विषमुक्त धान्य.
फोटोमध्ये नाही दिसणार ते बिल्स फिरतात ते. व्हिडिओ काढावा लागेल. नाही होतं की.
काय माहिती, बघायचंच नाही तिकडे.
Science is a part of our everyday lives. Wonderful surprises right before your very eyes. Say hibernation, evaporation, gravity, and metamorphosis. Hibernation is the way some animals keep warm all day in the cold winter months, like the bear in a cave. Birds fly south, and that's called my.
और मैं आपको, मनीष को ही नहीं, आप सभी बच्चों को आशीर्वाद देती हूँ. अपना दृढ़ संकल्प कीजिए और आप सभी में बहुत बड़े बड़े लोग निहित हैं, विद्यमान हैं. आपको बहुत बहुत आशीर्वाद देती हूँ. धन्यवाद.
Is the main cause of famine? Pollution, drought, over pollution and war. Mike द्या मॅडम. ड्रॉट. मार्क द्या मॅडम. ए, नंबर सांग तुझा.
10.
10 नंबरला एक
पारेश्वर विद्यालय, पारगाव.
हा, सांगते मॅडम, सॉरी, सांगते. ठीक आहे, सांगते सर, सांगते. बाय मिस्टेक सांगते. Dot dot causes soil erosion. जमिनीची धूप होण्याची कारणे. फॉरेस्टेशन, डिफॉरेस्टेशन, लाइटनिंग आणि ओव्हर पोल्युशन.
डिफॉरेस्टेशन.
नंबर सांग तुझा बाळ शाळेचा.
12.
कोणत्या सेलमधल्या कोणत्या अंगकाला, पेशींना सैनिकी पेशी असं म्हणतात? लाल.
नाही, ऑप्शनच्या आधी जो हातवर करेल त्याला लगेच उत्तर विचारायला हवा.
हा, द्या की, काय नाही होत मॅडम.
जो आधीच विचारेल ना आणि तो जर ऑप्शन नसेल तर मार्क मायनस मध्ये घ्या.
हा,
माईक माईक आवाज.
मोठ्याने मोठ्याने बोल.
White blood cell.
चूक. पहिला प्रश्न मॅडम, प्रश्न चुकला तर आपण पुढं हे नाही करायचंय. 10च प्रश्न विचारून.
नाही, ती कॅन्सलच केली.
दुसरा कोणती संस्था आहे? उत्सर्जन संस्था, श्वसन संस्था, अस्थि संस्था आणि रक्ताभिसरण संस्था.
अस्थि संस्था.
गटाचा नंबर सांग बाळ तुझ्या.
10.
तिसरा प्रश्न. राष्ट्रीय ऐच्छिक रक्तदान दिवस या दिवशी साजरा केला जातो.
14 जून.
चूक.
पूर्ण प्रश्न ऐकत.
प्रश्न नाही मॅडम, तो नाही घ्यायचा प्रश्न. पर्याय तरी ऐका तुम्ही.
पूर्ण प्रश्न ऐकत नाहीये.
मानवी हृदयाचे वजन सामान्यपणे ग्रॅममध्ये असे आहे.
हात खाली करा, ऑप्शन आल्यानंतरच हात घेतले.
340 ग्राम, 360 ग्रॅम, 630 आणि 430.
वाले बच्चों से पूछो, आगे दूसरे बच्चों से भी.
नहीं, वो हाथ ऊपर करना है.
किती? ऑप्शन नंबर चूक.
त्या मुलाला येत होतं त्या शेजारच्या पारगावच्या हुशार.
वापरण्यात येणारा पदार्थ कोणता? खाण्याचा सोडा, मीठ, धुण्याचा सोडा आणि साबण.
मीठ.
मैडम, एक काम और कीजिए, गलत है ना, पर एक बार राइट आंसर तो बता ही दीजिए ना. नहीं, इसका उत्तर ये नहीं, ये है, तो बच्चों को मालूम चलेगा.
आयनिक बंध तयार होताना कोणामध्ये अभिक्रिया होते? दोन धातू, दोन अधातू, एक धातू, एक अधातू आणि कुठल्याही मूलद्रव्याचा पेअर.
आन्सर.
एक धातू एक अधातू.
बरोबर. गट कुठला तुझा बाळ?
4 नंबर.
4 नंबरला बाळ. ज्या प्लास्टिकला आपल्या इच्छा
खाली सगळे खाली तिकडे गेटवर न्या. सर्व छोट्या मुली तिकडे समोर गेटवर जातील. पेंडालच्या उजव्या बाजूला ज्या मुली दिसतात त्या सगळ्या गेटवर जातील.